Welcome social media family. आज तुम्ही पाहताय गार्डी गावचे ग्रामदैवत जागृत देवस्थान नाथ बाबांचे मंदिर. तर पायऱ्या चढून वर आल्यानंतर एंट्रीलाच मेनवर एक मोठा घंटा बांधलेला आहे आणि हा आत मोठा हॉल आहे. देवाचं कोणतेही कार्यक्रम करण्यासाठी बसण्यासाठी एकदम मोठा स्पेस चांगला आहे. आणि ही मेन इथं देवाची मूर्ती आहे, मेन गाभारा हा, ही नाथबाबांची मूर्ती. आणि इथंच बाजूला साईडला असं खाली उतरून गेलं का इथं 2-3 मंदिर आहेत छोटेसे, जसं की साईबाबांचं मंदिर आहे इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समोरच शंकर महादेवांची पिंड आहे आणि नंदीची मूर्तीही आहे तिथं. आणि तसंच बाजूला जरा साईडला मारुतीरायांचं मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण एकदम एनर्जेटिक, फुल पॉवरफुल आहे. नैसर्गिक वातावरण आहे, झाडं वगैरे आहेत आणि शांत मनाला एकदम चांगलं वाटतं. बसण्यासाठी बऱ्यापैकी तिथं सोय आहे आणि पाहिलं तरी मनाला फार भारी वाटतं. आम्ही वरच्यावर देवाला येत असतो, म्हणलं आज सोशल मीडिया फॅमिलीलाही हे मंदिर दाखवावं. हायवेच्या बाजूलाच आहे, बरं वाटतं. कधीही येता जाताना 5 मिनटं तुम्ही थांबून जाऊ शकता, देवाचं दर्शन घेऊन मनाला फार भारी वाटणार आहे. अवश्य भेट द्या.